नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? जय जवान जय किसान. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बटाट्याविषयी माहिती सांगणार आहे. ते समोर पाहू शकता तुम्ही, वेशोराचा डोंगर आहे, त्या डोंगराच्याच पायथ्याशी आमची शेती आहे. आणि हा बटाट्याचा प्लॉट तुम्ही पाहू शकता, किती छान अशी सुंदर फुलं आलेली आहेत जांभळ्या रंगाची. आणि त्या शेजारी पण एक प्लॉट आहे, त्याला पांढरी फुलं आलेली आहेत. व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. म्हणजे ज्या व्हरायटीचं बियाणं असेल त्याप्रमाणे त्या बटाट्याच्या झाडांना फुलं येतात. ह्या बटाट्याच्या ज्या बटाट्याच्या प्लॉटला जांभळ्या रंगाची फुलं आली आहेत तो FC 11चा बटाटा आहे. आणि त्या शेजारी ज्या बटाट्याला पांढऱ्या रंगाची फुलं आली आहेत तो FC 1चा बटाटा आहे. म्हणजे ज्या प्रकारे बटाट्याच्या बियाण्याची व्हरायटी असेल तशी फुलं येतात. तुम्ही पाहू शकता बटाट्यालाही खूप सुंदर रंगाची फुलं येतात. हवेचा आवाज जास्त असल्यामुळे माझा आवाज तुम्हाला स्पष्ट येणार नाही. ते शेजारी जो बटाट्याचा प्लॉट आहे त्याला अजून फुलं आलेली नाही, म्हणजे हा बटाटा लेट लावलेला आहे. आणि ज्या बटाट्याच्या झाडांना फुलं आले आहेत ते बटाटे 40 ते 45 दिवसाचे झालेत आणि हे बटाटे 30 ते 35 दिवसांचे झालेले आहेत. ह्या बटाट्याला खताचा डोस झालेला आहे. जो FC 11चा बटाटा आहे तो बटाटा काढण्यासाठी 90 दिवसांचा कालावधी लागतो. आणि जो समोर पांढऱ्या रंगांचा बटाट्याचा प्लॉट दिसतोय तो बटाटा काढण्यासाठी 70 ते 75 दिवसाचा कालावधी लागतो. कसा आहे बटाट्याचा प्लॉट कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणतंही फळ सहजासहजी मिळत नाही, त्याला कष्टच घ्यावे लागतात. हे बटाटे 40 ते 45 दिवस झाल्यानंतर ह्याही बटाट्यांना अशा जांभळ्या रंगाची फुले येतील. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा दिसतोय बटाट्याचा प्लॉट. आणि या शेतकरी बहिणीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि शेतीविषयक नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.